नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रो किंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपण आज कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी या गावातील शेतकऱ्यांच्या आंबा या लागवडीचे पाहणी करण्यासाठी तसेच त्यांनी केलेल्या बागेचे नियोजन व पूर्णतः माहिती समजून घेण्यासाठी आपण त्यांच्या प्रक्षेत्रावर जात आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख करून द्या.
मी डॉक्टर वीरसेन नारायण पवार, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आपण आता ही आंबा लागवड केलेली आहे. सुरुवातीला किती क्षेत्रावरती होती आणि आता टोटल किती क्षेत्रावरती आंबा लागवड केली आहे?
सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही 1.5 एकर शेतीवरती माझी आंब्याची बाग आहे आणि आता सध्या माझी सगळी मिळून 4 एकर आहे आंब्याची बाग आहे.
ओके. हे आंबा लागवडीचं नियोजन कोणी डोक्यात घातलं का स्वतः तुम्ही त्यावरती विचार केला, अभ्यास केला आणि मग लागवड करायचं नियोजन केलं?
म्हणजे या ठिकाणी आमचे, माझी आणि आमच्या बहिणीची अशी मिळून 20 एकर जमीन आहे आणि या 20 एकर क्षेत्रावरती पडीक क्षेत्र होतं. पहिल्यांदा सुरुवातीला 1993 साली आम्ही हे खरेदी केलं होतं. तेव्हापासून आत्तापर्यंत 2021पर्यंत पडीकच होतं. आणि 21 नंतर आमच्या डोक्यात आलं की थोडीशी डेव्हलपमेंट करावी, आमच्या दाजींच्या डोक्यात आलं आणि त्यानंतर मग मलाही वाटलं की आपणही डेव्हलप करून घ्यावी. मग आम्ही त्यांच्या दोघांनी एक सोबतच डेव्हलपमेंट केलेली आहे. तर सुरुवातीला ह्या क्षेत्रामध्ये खूप दगड होते. ते सगळे दगड जवळजवळ 700-800 ट्रॉल्या दगड वेचून आम्ही बाहेर काढले आणि नंतर मग रान सगळं नांगरून घेतलं. नांगरल्यानंतर JCBच्या सहाय्यानं आम्ही खड्डा न काढता चर काढली, म्हणजे एक मीटर खोल आणि त्याच्या जेवढी बकेटची रुंदी होती त्याप्रमाणे 15 फुटावरती अशा चरी काढल्या. चरीमध्ये मग शेणखत, काळी माती अशी घालून ते बेड्स तयार केले आणि ते मुजवून मग परत त्याच्यावरती ही आंब्याची झाडं लावली.
आता ही लागवड केलेली आहे, ही कोणती व्हरायटी आपण निवडलेली आहे आता ही?
हे केशर आंबा आहे. हा सगळा माझ्याकडे जो आहे तो सगळा केशर आंबा आहे. मध्ये थोडेसे एक दोन चार वेगवेगळ्या प्रकारचे दोन चार रोपं जादा आहे, बाकी सर्व आहे तो केशरच आहे.
मग आता हे आंब्याचं तुम्ही सगळं नियोजन केलं, खड्डा काढला 1 बाय 1 मीटरचा, त्यानंतर तुम्ही केशर या व्हरायटीची निवडसुद्धा केली. पण केशर व्हरायटीची निवड केल्यानंतर आंबा ज्यावेळी तुम्ही रोपं आणली, ही कुठनं रोपवाटिकेतून, शासकीय नर्सरीतून आणली की कुठून बाहेर शेतकऱ्याकडून उपलब्ध करून घेतली?
नाही, आम्ही नर्सरीमधून आणली, पण शासकीय नर्सरीतनं नाही आणली. इथं नांगोळ्याला आकाश टकले म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही रोपं मागवली होती आणि त्यांनी ती रोपं दापोलीहून मागवली होती.
ओके, म्हणजे हां, दापोली म्हणजे त्यांनी विद्यापीठातून मागवली.
विद्यापीठातून मागवली.
ठीक आहे. त्यानंतर आता आपण नियोजन करतो की आंबा लागवडीचं नियोजन करताना आपण 1 बाय 1 मीटरचा इथं खड्डा घेतला. आता आपण समजून चालू की हा इथं 1 बाय 1 मीटरचा आपण खड्डा घेतलेला आहे. मग यामध्ये तुम्ही काही सेंद्रिय खत किंवा शेणखत किंवा त्यामध्ये कोणती कोणती खतं वापरली?
हा, शेणखत घातली आणि काळी माती त्यामध्ये घातलेली आहे. त्याच्याबरोबर आम्ही ते वाळवी वगैरे लागू नये म्हणून हां, सिंगल सुपर फॉस्फेट आणि तुमचं ते बुरशीनाशक, हे आपलं वाळवीनाशक वगैरे जी औषधं आहेत ती वापरली होती त्यावेळेला.
सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला का? वापरली होती.
हां.
आता बागेचं नियमानं आपण अंतर म्हणजे आपण म्हणतो की 10 बाय 10 मीटर किंवा 9 बाय 9 मीटरपर्यंत अंतर योग्य आहे. पण आता लोक ही काय आता आपली आपण बाग बघू शकतो की आपण 5 बाय 5 मीटर अंतरावरती सुद्धा लोक लागवड करतात. मग आता ही तुमची लागवड नक्की किती अंतरावर केलेली आहे?
आमच्या दोन लाईनीमधले अंतर आहे ते 15 फूट आहे आणि दोन झाडांच्या मध्ये अंतर आहे ते 7 फूट आहे.
15 7 फूट आहे.
हां, म्हणजे तशी सघन पद्धतीनंच लागवड आहे.
मग आता ही मग आता प्रश्न असा निर्माण होतो की ही झाड आता समजा उगवून आलंय तर याला सपोर्ट म्हणून तुम्ही कोणत्या काठीचा वगैरे किंवा स्टिकचा वापर केलता का?
हो, सुरुवातीला काठ्या वापरल्या होत्या, परंतु माझा असा अनुभव आहे की काठी न लावलेली चांगली. त्याशिवाय काठी लावल्यानंतर, आता आम्ही पण लावल्या होत्या काठ्या, पण काठी लावल्यानंतर झाड नाजूक होते, त्याला जी मूळची स्ट्रेंथ यायला पाहिजे ती काठीने येत नाही. म्हणून मी आता ते येणाऱ्या माझ्या छोट्या बागेत सुद्धा जी काठे आहेत ते काढून टाकणार आहे.
ओके, ठीक आहे. त्यानंतर आता आपण हा आंबा इतक्या उंचीवरती आलेला आहे, त्यानंतर आपण ह्याला काय खताचे कोणते कोणते डोस दिलेले आहेत?
त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या वेळच्या वेळेला वेगवेगळ्या जोपर्यंत मोहर आला नव्हता त्याच्या अगोदर आम्ही याला 19-19च्या जमिनीतून पण सोडले आणि फवारणी पण करून घेतली. त्याच्याबरोबर वेगवेगळ्या किडींचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काही तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाने फवारणी वगैरे करून घेतलेली आहे.
फवारणी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपलं असं होतं की आंब्याची पूर्णपणे वाढ होते, पण लोकांना आता सुरुवातीला आपण बघतोय आता हा मोहर बहरलेला आहे, पण सुरुवातीला इथं पोंगा जिथनं बाहेर पडतो म्हणजे जिथं फुलोरा बाहेर येतोय त्यावेळी तुम्ही का कोणती ह्याच्यावरती स्प्रेइंग घेतलेला आहे का?
हो, ते हो, मायक्रोन्युट्रिएंट घेतलेलं आहे, बोरान वगैरे पण घेतलं आहे आणि शेंडा पोखरणारी अळी विशेषतः मला काही ठिकाणी दिसली होती, तर त्याच्यासाठी पण कीटकनाशक वगैरे मी फवारून घेतलेले आहे.
मायक्रोन्युट्रिएंट असो वगैरे?
त्यामुळं तो तुडतुडे किंवा तो जो शेंडा पोखरणारी अळी आहे तिच्या वेळीच बंदोबस्त झालेला आहे. परंतु काही ठिकाणी बुरशीचा अजूनही आम्ही फवारणी घेतली तरी परंतु वातावरणात सततचा ह्युमिडिटी ह्या वर्षी पाऊस जास्त पडल्यामुळं तो थोडासा प्रादुर्भाव अजून पण दिसतोय.
मोहर गळ होऊ नये म्हणून शेतकरी आता सध्या भुरी आणि मोहरगळ ह्या म्हणजे महत्त्वाच्या ह्या गोष्टीमुळे त्रस्त आहे ते, तर मोहरगळ थांबवण्यासाठी तुम्ही कोणता स्प्रे घेतला?
बोरांचं स्प्रे घेतलं, 2-3 वेळा आम्ही घेतले बोरांचं.
बोरॉनचा.
हो.
त्यानंतर आता महत्त्वाचं ह्यामध्ये भुरी हा रोग येतो, भुरी, त्यासाठी कोणतं कीट म्हणजे आपण ही वापरलेलं आहे, बुरशीनाशक वापरलं यामध्ये?
नाही, बुरशीनाशक असं मला त्यांची जेनेरिक नावं सांगता येणार नाही, पण मार्केटमधनं M45, 22-3, रोको हे हे यावर्षी नाही, यावर्षी नाही केलं सल्फरचा नाही.
सल्फरचा काय वापर केला का यामध्ये? 80% सल्फरचा नाही केला. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये एक पेस्ट आढळती, म्हणजे कीड आढळती, ती म्हणजे मँगो स्टेम बोरर.
हं.
आपल्या ग्रामीण भाषेत त्याला आपण मिरगी किडा म्हणतो किंवा पावसाळ्यात येतो ते.
खोडाळी.
त्यासाठी तुम्ही म्हणजे काय इथं
इथं आम्ही या झाडाला ते खोडाळीपासून संरक्षण करण्यासाठी तिला
बोर्डो पेस्ट,
काऊ पेस्ट आणि बोर्डो पेस्ट मिक्स करून आणि त्याच्यामध्ये आम्ही बुरशीनाशक औषधसुद्धा मिक्स करून त्याला पेंट केलेलं आहे.
त्यामुळे त्याचं नियंत्रण आपल्याला
त्यामुळे त्याचं आत्ता अद्याप तरी मला कुठं काही असं दिसलेलं नाही आहे, म्हणजे होऊच नाही म्हणून आम्ही ते लावले, पण अशी कीड काय अजून तरी काही माझ्या निदर्शनास कुठं आलेली नाही.
आता या 1 एकर क्षेत्रामध्ये टोटल किती झाडं आहेत आपल्या?
ही 610 झाडं आहे.
610 झाडं.
हां.
मग याचं उत्पादन आपल्याला किती अपेक्षित आहे तरी आता या 610 झाडांचं कसं?
अद्याप ते तसं गेल्या वर्षी फळ आलं होतं, पण ते अगदी तुरळक होतं. खाण्यापुरते 1000-1200 आंबे आले होते मागच्या वर्षी. यावर्षी मोहर पण चांगला आहे, चांगल्या दराची आणि चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. तर बघूया काय होतं.
मग आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण आंबा लागवडीविषयी काय म्हणजे सांगाल?
आता सध्या तर मी नवीनच शेतकरी आहे. माझा वैद्यकीय व्यवसाय आहे, त्यातून मी शेती करतोय आणि शेतीला दिवस चांगले आहेत, परंतु प्रॅक्टिकली शेतीमध्ये उपस्थित राहणं आणि त्याचं नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते जर आपण करू शकलो तर निश्चितपणे शेती यशस्वी होईल.
मोहर आता आपला हा मोहर वगैरे येऊन गेलेला, आता तुम्ही ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करताय, तर सुरुवातीला महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन. आता ही आपल्या आंब्याचे एक रूप आहे इथं, तर याला सुरुवातीला किती लिटर पाणी द्यावं लागतं?
तर सुरुवातीला आम्ही 8 लिटर पाणी, 8 लिटरचं प्रति तासाला 8 लिटर पाणी पडावं अशी एक बटन होतं. त्याच्यानंतर जशी झाडाची वाढ झाली तशी आम्ही एका बटनाची 2 बटणं केली आणि पुन्हा यावर्षी मी दुसरी लॅटरल टाकली की जे म्हणजे 4 बटणं, म्हणजे जवळजवळ एका तासात जर आपण चालू केलं की आता सध्या 32 लिटर पाणी एका झाडाला मिळू शकतं.
मोहर आल्यानंतर किती पाणी देता?
मोहर यायच्या अगोदर थोडीशी वाढ दिलेली होती. मोहर आल्यानंतर आम्ही 2-2 तास पाणी देतो, 2 दिवसाच्या अंतराने.
2 दिवसाच्या अंतराने.
हो.
ओके.
दिलेली माहिती शेतकरी विचारात घेऊन ह्या आंबा या पिकाकडे वळतील, कारण द्राक्षबाग सध्या कोरोनापासून तोट्यात गेल्यामुळे बऱ्यापैकी शेतकरी नाराज आहेत. तरी मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती करतो की डॉक्टरकी हा व्यवसाय असताना एकदम स्वस्त दरात लोकांवर कोरोनाच्या कालावधीमध्ये ह्यांनी उपचार केलेले आहेत. हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत त्यातल्या त्यात. मग एखादा डॉक्टरसारखी व्यक्ती येऊन शेती करते आणि इतक्या पद्धतीनं चांगलं पीक आणते, एक यावरून असं लक्षात येतं की जर शेती करणारे जे पारंपरिक शेती करणारे जे शेतकरी आहेत त्यांनी जर ह्या पद्धतीनं आंबा लागवड केली तर भविष्यात शेतकरी नफ्यात यायला कोणतीही अडचण येणार नाही. आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.